शारदीय Navratri उत्सवास सुरुवात झालेली आहे आणि सर्वत्र जर बघितलं तर आनंदाचं वातावरण देखील असतं. अस्तित्व महिला मंडळाच्या वतीनं दरवर्षी विविध उपक्रम राबवण्यात येतात. यामधलाच एक उपक्रम म्हणजे कन्यापूजन. आपल्या या छोट्या छोट्या चिमुकल्या ज्या आहेत त्यांचं कन्यापूजन करण्यात येतं आणि तसेच विविध कार्यक्रम देखील, महाभोंडला असेल किंवा मोफत आरोग्य शिबिर असेल, असे विविध उपक्रम देखील अस्तित्व महिला मंडळाच्या वतीनं तसेच खडक पोलीस लाईन मित्रमंडळ या दोन्हींच्या वतीनं हे उपक्रम राबवण्यात येत असतात. चला तर जाणून घेऊया आजच्या कन्यापूजन विषयी. अस्तित्व महिला मंडळाच्या अध्यक्ष आता आपल्या सोबत आहेत रेश्माताई सय्यद. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय त्यांनी नक्की कोणकोणते उपक्रम या Navratriमध्ये राबवलेले आहेत. काय सांगाल ताई, गेली कित्येक वर्ष आपण विविध उपक्रम राबवत आहे आणि आज कन्यापूजनचा हा सोहळा, काय सांगाल साधारण किती मुलींचं आपण कन्यापूजन केलेलं आहे आणि कुठले कुठले उत्सव आपण आता या Navratriच्या 9 दिवसांमध्ये करतायत?
सर्वप्रथम मी सर्वांना अस्तित्व महिला मंडळातर्फे Navratri उत्सव निमित्त खूप खूप शुभेच्छा देते. अस्तित्व महिला मंडळ गेल्या 12 वर्षापासून हे उपक्रम राबवत आहे आणि हा 13वा वर्ष आहे. आपण प्रत्येक वर्षी वेगवेगळे उपक्रम राबवत आहे. यावेळीस आपण 251 मुलींचा उपक्रम राबवलेला आहे अस्तित्व महिला मंडळातर्फे. आणि तसेच आपण प्रत्येक महिलेला जे खालचे तळागाळातले महिला आहे त्यांना आपण उत्साहाने वरती कसं त्यांचा मान सन्मान द्यावा आणि त्यांना आपण आपल्या अस्तित्व महिला मंडळातर्फे तिचा मान कसा असतो हे आपण अस्तित्व महिला मंडळातर्फे देत आहे. आणि प्रत्येक वर्षी आपण प्रत्येक महिलेला जे महिलांचा काम असून पण समाजात महिलांना कुठेच कुठले ते गोष्टीचं प्राधान्य मिळत नाही, अस्तित्व महिला मंडळ तसे महिलांना गल्लोगल्ली जाऊन तळागाळातल्या महिलांना आणून त्यांचा मान सन्मान देऊन त्यांना मोठं करत आहे. अस्तित्व महिला मंडळातर्फे प्रत्येक वेळीस कन्यापूजन हा न चुकता होत आहे. यावर्षी पण अस्तित्व महिला मंडळातर्फे आपण 251 महिला मुलींचा अस्तित्व महिला मंडळातर्फे कन्यापूजन करत आहे.
नक्कीच महाभोंडला देखील आपण आयोजित केलेला आहे, त्याविषयी पण काय सांगाल? कारण आपले जर आपण बघितलं तर तुमचे विविध उपक्रम असतात, या उपक्रमांमध्ये हा एक जो सोहळा आहे हा तर सगळ्यात मोठा आहे, परंतु महाभोंडला देखील असतो, तर त्याविषयी काय सांगाल?
महाभोंडला तर हे आपला मोठा असतो, पण अस्तित्व महिला मंडळातर्फे यावर्षी आपण प्रत्येक वर्षी आपण लहान मुलींचे, मुलांचे यांचे वेगवेगळे छोटे मुलांचे, छोटे मुलींचे उपक्रम राबवत आहे. आणि यावेळीस आपण महिलांसाठी लकी ड्रॉ हा रोजचा आपण अस्तित्व महिला मंडळातर्फे उपक्रम राबवलेला आहे. मला सगळे महिलांना प्रभाग क्रमांक 26 मध्ये कसबा मतदारसंघाच्या महिलांना सगळ्यांना मी आवाहन करते का रोज अस्तित्व महिला मंडळातर्फे खडक पोलीस लाईन इकडे आपण रोज लकी ड्रॉचा आपण त्यांचा हे एक खेळ असा आयोजित केलेला आहे. त्याच्यात आपण बक्षीसचा लूटभार असा महिलांना जे आवडतो तसं आपण अस्तित्व महिला मंडळातर्फे त्यांना देण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि रोज लकी ड्रॉ होणार आहे. 7:30ला महिलांची आपण नोंद करतो आणि आपले प्रमुख पाहुणे जे आरतीसाठी आपण बोलवतो अस्तित्व महिला मंडळातर्फे ते आपण रोज समोर त्यांच्या चिठ्ठ्या काढत आहे. अस्तित्व महिला मंडळ करून परत मी सर्व महिलांना विनंती करते का सर्व महिलांनी त्याचा लाभ घ्यावा.
नक्कीच.
नक्कीच आपण बघितलेलं आहे की भव्य लकी ड्रॉ देखील महिलांसाठी असणार आहे आणि ही एक आनंदाची पर्वणीच म्हणता येईल. कन्यापूजन असेल किंवा लकी ड्रॉ असेल, यामुळे महिलांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद बघायला मिळतो आणि हाच आनंद चेहऱ्यावर येण्याकरता रेश्माताई सय्यद असतील आणि त्यांची सर्वच टीम किंवा हे मंडळ आहे, हे कार्यक्रम नेहमीच राबवत असतात आणि अशाच या उपक्रमांना आपण देखील या आणि या कार्यक्रमाचा नक्कीच लाभ घ्या. आत्ता आपल्यासोबत मृणालताई रासने ह्या देखील आलेल्या आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. काय सांगाल, अस्तित्व महिला मंडळाच्या वतीने विविध उपक्रम राबवण्यात येतात आणि आज कन्यापूजन देखील झालं आणि आपल्या हस्ते आरती देखील करण्यात आली, काय सांगाल?
खरंच मी सर्वप्रथम सर्वांना Navratri च्या शुभेच्छा देते आणि आज मला इथे रेश्माताईंनी बोलवलं आणि ह्या दरवर्षी मला बोलवत असतात आणि त्यांचं जी म्हणजे आपल्या देव म्हणजे नवरात्र उत्सव असो, गणेश उत्सव असो, त्यात त्या मनापासून कार्य करत असतात आणि त्याचं त्यांना फळ मिळतं आणि त्या प्रत्येक कार्यक्रमाचं ते वेगवेगळे उपक्रम राबवत असतात. खरंच त्यांचं कौतुक आहे आणि त्यांना वाटचालीसाठी शुभेच्छा देते. आणि आज जे कुमारिका पूजन मला बोलवलं आहे, खरंच मी माझं भाग्य समजते आणि आज मी त्या सगळ्या कुमारिकांचं पूजन करणार आहे आणि मला एक आशीर्वाद लाभो ही गणरायाचरणी आणि मातेचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
नमस्कार, मी खडक पोलीस लाईनीमध्ये राहते. आमच्या पोलीस लाईनीमध्ये रेश्मा सय्यद ह्या नेहमीच विविध प्रकारचे कार्यक्रम राबवतात. घरी असणाऱ्या महिलांसाठी हे एक छान कार्यक्रम करत असतात आणि आज कन्यापूजनाचा कार्यक्रम आहे. असे विविध प्रकारचे कार्यक्रम ते दरवर्षी Navratri मध्ये घेतात. त्यांच्यामुळे आम्हालाही आनंदात सहभागी होता येतं. असंच त्यांनी दरवर्षी सगळ्यात आमच्या आनंदात सहभागी व्हावं आणि आमच्यासाठी हे कार्यक्रम घेत राहावे. आज माझ्याही मुलीचं कन्यापूजन मी इथं करणार आहे. हा आनंद मला मिळाला. त्यांना कायम माझ्याकडून शुभेच्छा आणि सर्व महिलांकडून शुभेच्छा.
आत्ता आपल्या सोबत आहेत अर्चनाताई पाटील, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेतोय. काय सांगाल ताई, आज अस्तित्व महिला मंडळाच्या इथे आपण आलेले आहात आणि कन्यापूजन इथे झालेलं आहे, आपल्या सर्वांच्या हस्ते आरती देखील झालेली आहे, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे मी इथं येतेच, म्हणजे दरवर्षी मला रेश्माताई सय्यद यांचा फोन असतो की ताई तुम्ही यायचं आहे, त्या स्वतः भेटून अगदी आवर्जून आमंत्रण देतात. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे अस्तित्व महिला मंडळाच्या त्या अध्यक्ष आहेत, त्यांचा जो ग्रुप आहे तो खूप छान असे 13 वर्ष झाले कार्यक्रम राबवतोय. आज कन्यापूजनचा जवळपास 200 मुलींचं त्यांनी आज कन्यापूजन करून शेवटी मुलगी ही दुर्गेचं रूप मानलं जातं, त्यामुळे त्या मुलींचं पूजन करून एकदम निष्पाप जीवाचं पूजन करून त्यांच्या आनंदात त्या सहभागी झाल्या, त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करेल. कारण एक मुस्लिम महिला एवढं छान देवीचं आरास आणते आणि एवढा छान सोहळा करते, हे खरंच खूप कौतुकास्पद आहे. म्हणजे पुण्यामध्ये अगदी हातावरती मोजण्या एवढ्या महिला असतील मुस्लिम महिला ज्या असा हे करतात. हे एक कुठेतरी आपल्या जातीभेद सगळे विसरून, धर्म विसरून सगळ्यांच्या एकीचं एक प्रतीक आहे असं मी मानेल. आणि पुणे शहरात खरंच एक खूप चांगलं उदाहरण त्यांनी घालून दिलेलं आहे आणि मला त्यांचं नेहमीच कौतुक आहे आणि मी त्यांच्यावर कामही केलेलं आहे. खूप छान असं भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिक काम त्या करतात, त्यामुळे मी त्यांना आणि त्यांच्या मंडळाला नक्कीच खूप शुभेच्छा देते.
या ठिकाणी आता जर बघितलं तर प्रसन्नदादा जगताप हे देखील आलेले आहे आणि या मंडळाला भेट देखील दिलेली आहे. त्यांच्या हस्ते आरती देखील करण्यात आली. काय सांगाल दादा, आज आपण इथे उपस्थित आहात, अस्तित्व महिला मंडळ विविध उपक्रम राबवते आणि कन्यापूजन आता झालेलं आहे, काय सांगाल?
गेले अनेक वर्षापासनं या ठिकाणी अस्तित्व महिला मंडळाच्या वतीने या ठिकाणी देवीचं पूजन व नवरात्र महोत्सव हा चांगल्या पद्धतीने केला जातो. यावर्षी आमच्या भाजप पुणे शहर सरचिटणीस आमच्या भगिनी सौ रेश्माताई सय्यद मुलींचे कन्यापूजन आयोजित केला होता आणि या कार्यक्रमाला मला आमच्या रेश्माताईंनी बोलवलं, माझ्या हस्ते देवीची आरती केली, माझा मान सन्मान केला. त्याबद्दल मी पुणे शहराच्या वतीने, माझ्या सिंहगड परिवाराच्या वतीने ताईंना खूप खूप शुभेच्छा देतो.